नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, काल आपण पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे साहेब यांच्यावर एक व्हिडिओ बनवला होता पर्यावरण दिनाच्या निमित्ताने, आणि आज त्याचाच एक पुढचा भाग म्हणून पर्यावरणाच्या संदर्भामध्ये आणि त्या संदर्भामध्येच आजचा आपण आपण व्हिडिओ बनवतो आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बंधू बंधू आणि भगिनींनो, या महाराष्ट्राने आपल्या भारत देशाला अनेक सुपुत्र दिले, अनेक मौल्यवान रत्न दिली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज या महान नेत्यांनी, या महान व्यक्तींनी देशाला एक मोठं योगदान त्यांनी दिलं त्यांच्या माध्यमातून. आणि संत महा संतांनी तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज यांनी आपल्या भक्तिभावाच्या माध्यमातून समाज परिवर्तन करण्यासाठी व माणसानी माणसासाठी प्रेमाने वागावं व निसर्गावर प्रेम करावं असं साधू संतांनी देखील आपल्याला सांगितलं. त्याच महाराष्ट्राने अशा थोर थोर नेत्यांना जन्म दिला, थोर रत्नांना जन्म दिला. त्याच महाराष्ट्राने कलावंत क्षेत्रामध्ये, कलावंत म्हणजे सिनेसृष्टी असेल, नाट्यसृष्टी असेल, या कलाक्षेत्रामध्ये देखील अनेक महान अशा कलाकारांना या महाराष्ट्राने जन्म दिलेला आहे. त्यापैकीच काल आपण एक सयाजी शिंदे यांच्या संदर्भात थोडी माहिती घेतली. आज मी अशा व्यक्तीची माहिती सांगत आहे की जे अत्यंत श्रेष्ठ कलावंत आहेत, अत्यंत उत्तम अभिनेते आहेत. त्यांनी स्कूल ऑफ ड्रामा दिल्ली या ठिकाणून शिक्षण घेतलं होतं. असे अतुल कुलकर्णी. हे अतुल कुलकर्णी अत्यंत उत्कृष्ट नट आहेत, अत्यंत उत्कृष्ट अभिनय करणारे कलावंत संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. ते अतुल कुलकर्णी यांनी खरं म्हणजे ते आमिर खान यांचे मित्र आहेत आणि हिंदी चित्रपट हिंदी चित्र अनेक हिंदी चित्रपट अतुल कुलकर्णी यांनी केलेले आहेत. रंग दे बसंती सारखा आमिर खानबरोबर असणारा चित्रपट अत्यंत गाजला, अत्यंत उत्कृष्ट भूमिका अतुल कुलकर्णी यांनी केली आहे. मराठीमध्ये तर अत्यंत नामांकित म्हणजे अत्यंत प्रसिद्ध झालेला रवी जाधव यांचा चित्रपट नटरंग, या नटरंगमधील गणाजी जी तमाशामधील जो कलावंत दाखवलेला आहे नटरंगमध्ये, त्या अत्यंत उत्कृष्ट भूमिका नटरंगमध्ये अतुल कुलकर्णी यांनी केली. वळू नावाचा चित्रपट होता आणि फॉरेस्ट ऑफिसर आणि त्या जंगलामध्ये असणारा गावात असणारा तो वळू बैल याला कसं आवरायचं यावर वळू चित्रपट आला होता. तर असा असा असंख्य चित्रपट माननीय अतुल कुलकर्णी साहेबांनी केलेले आहेत आणि त्यांना राष्ट्रीय पारितोषिक देखील मिळालेलं आहे. परंतु आजचा महत्त्वाचा व्हिडिओ मी यासाठी बनवत आहे की पर्यावरणाच्या दृष्टीने म्हणजे हे उत्तम असे कलावंत आहेत, अभिनय क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे आणि अभिनय क्षेत्र करत असताना त्यांनी प्रचंड पैसा देखील कमवला आहे. परंतु या सगळ्या जंजाळामधून आणि या फिल्म दुनियेमधून वेळ काढून ते खेड्याकडे वळलेले आहेत आणि खेड्यामध्ये जाऊन त्यांनी वृक्षारोपण केलेलं आहे आणि सामाजिक जाणीवेचं भान ठेवून त्यांनी आपलं कर्तव्य आणि काम ते करत आहेत. म्हणून त्यांना आपण या ठिकाणी विशेष मानतो यासाठी की आता हे अतुल कुलकर्णी हे त्यांच्या ज्या मिसेस आहेत गीतांजली मॅडम यांचं देखील त्यांना मोलाचं सहकार्य मिळतं. हे अतुल कुलकर्णी पालघर जिल्ह्यातील वाडा या ठिकाणी सोनाळे गाव आहे, वाडा तालुक्यात सोनाळे गाव आहे. त्या गावामध्ये एक पडीक जमीन होती, माळरान जमीन होती, तिथे एक झाड देखील नव्हतं. त्या ठिकाणी त्यांनी ती जागा विकत घेऊन त्या ठिकाणी एक सुंदर असं घर बांधलेलं आहे आणि त्या आजू त्या परिसरामध्ये अनेक झाडं ला लावली आहेत. ती झाडं आज मोठी झालेली आहेत आणि ते अतुल कुलकर्णी त्या भागामध्ये वाडा भागामध्ये असणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांना आणि त्या भागातील बहुजन विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देतात, अभिनयाचं प्रशिक्षण देतात, नाट्यशास्त्राचं प्रशिक्षण देतात आणि फिल्म आणि नाट्यशास्त्रामध्ये कशा पद्धतीने काम करायला पाहिजे त्यासाठी प्रशिक्षण त्या ठिकाणी देतात आणि कार्यशाळा त्या ठिकाणी ते एका सोनाळे गावामध्ये असणाऱ्या एका खेड्यागावामध्ये ते स्थायिक झालेले आहेत. तेव्हा असं एक वेगळं विलक्षण व्यक्तिमत्व असणारे अतुल कुलकर्णी या संदर्भामध्ये मी आपणास माहिती देत आहे. मित्रांनो, या फिल्म क्षेत्रामध्ये अनेक त्या अनेक मोठे मोठे चित्रपट त्यांना मिळतात. आताही ते आजही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि वेगवेगळे चांगले रोल करतात, परंतु ते सातत्याने शहरामध्ये रमत नाहीत, तर गावखेड्यामध्ये जातात आणि खेड्यापाड्यामध्ये जाऊन ते वृक्षारोपण करतात. कारण पर्यावरणाचा एक हानी झालेली आहे, तापमानात वाढ झालेली आहे आणि कार्बन डायऑक्साईड वाढलेले, ऑक्सिजनची गरज आहे आणि झाडं आपल्याला ऑक्सिजन देतात, म्हणून त्या झाडांवर प्रेम करायचं, झाडाचं संवर्धन करायचं. म्हणून असे जे थोडे लोक आहेत चित्रपटसृष्टीमधील, त्यापैकी अतुल कुलकर्णी यांचं फार मोठं नाव आहे. त्यांनी अनेक खेड्यामध्ये ज्या दुष्काळी भागामध्ये त्यांनी दुष्काळी भागामध्ये देखील त्यांनी प्रचंड प्रमाणात काम केलेलं आहे. अनेक खेड्यामध्ये दत्तक खेडी घेऊन त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलेलं आहे. परंतु त्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे हे अत्यंत डेरिंगबाज आहेत आणि एक सामाजिक भान असणारे अतुल कुलकर्णी. आपल्याला आठवतं मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, पहलगाम हत्याकांड झालं. त्या पहलगाम काश्मीरमध्ये जी घटना घडली त्या पहलगामच्या घटनेनंतर संपूर्ण काश्मीरमध्ये पर्यटक जाण्याला बंद झाले आणि त्या ठिकाणी काश्मीरमध्ये असणारे जे धंदा करणारे लोक आहेत, म्हणजे त्यांचं त्या पर्यटनांवर त्यांचं पोटपाणी चालतं, असा संपूर्ण उद्योग त्या ठिकाणी बंद झाला, हॉटेलं बंद पडली आणि सगळ्या परिणाम झाला अर्थव्यवस्थेवर त्या काश्मीरवर. आणि म्हणून पर्यटकांना धीर देण्यासाठी हे अतुल कोर अतुल कुल कुलकर्णी हे जी या घटना घडली पहलगामची, त्याच्या चौथ्या दिवशी हे अतुल कुलकर्णी काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये हजर हजर झाले आणि ज्या ठिकाणी प्रत्यक्ष ही घटना घडली त्या मैदानात देखील हे अतुल कुलकर्णी स्वतः गेले आणि त्यांनी हिंमत दिली की भारतीयांनी सांगितलं का आम्ही दहशतवाद्यांनी जरी आमच्यावर हल्ला केला आणि दहशतवाद्यांचा मनसुबा आहे की लोकांनी काश्मीरमध्ये येऊ नये आणि काश्मीरची आर्थिक अवस्था बिघडावी असा त्यांचा उद्देश होता आणि त्यालाच हाणून पाडण्यासाठी, लोकांना धीर देण्यासाठी हे अतुल कुलकर्णी चौथ्या दिवशी त्या काश्मीरमध्ये पोहोचले. म्हणून अशा महान व्यक्तींना, अशा महान कलाकार कलाकारांना की जे महान कलाकार आहेत, अभिनय सृष्टीमध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे, परंतु त्या जंजाळामध्ये अधिक न रमता खेड्यामध्ये जाऊन आणि खेड्यामध्ये जाऊन वनराईची सेवा करणे, वनराई निर्माण करणे आणि एकाप्रमाणे देश सेवा करणे अशा पद्धतीचे कार्य हे अतुल कुलकर्णी साहेब करत असतात. त्यांच्या मिसेस ज्या आहेत गीतांजली मॅडम यांचं देखील मोलाचं सहकार्य त्यांना मिळतं आणि त्या देखील एक नाट्य नाट्य कलाकार आहेत. आणि ही दोघं नवरा बायको त्या वाडा तालुक्यातील पालघर तालुक्यातील पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात सोनाळे गाव आणि त्या परिसरामध्ये त्यांचं कार्य चालतं आणि सातत्याने वृक्षारोपण करणे आणि गाववाल्यांना मार्गदर्शन करणे आणि लोकांना धीर देणे, अडीअडचणीला धावून जाणे अशा पद्धतीचे भूमिका करणारे आणि अशा पद्धतीचे समाजामध्ये योगदान देणारे जे थोडे कलावंत आहेत त्या कलावंतांची यादगार आपल्याला ठेवली पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन वारंवार मी आपल्यासमोर येत असतो, तेव्हा या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण जर नवीन असाल आणि आपण जर आपण जर हा व्हिडिओ नवीन आपण असाल तर कृपया या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. मी Madhav Gaikwad, सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या माध्यमातून आपल्यासमोर सातत्याने येत असतो, तरी कृपया या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.